महावितरणचा वीसवा वर्धापन दिन नुकताच संपन्न झाला असून त्यानिमित्त महावितरणने ऑनलाईन पद्धतीने जनजागृती मोहीम सुरू केली आहे. सर्व ग्राहकांना सुरक्षित आणि दर्जेदार वीज पुरवठा करण्यासाठी महावितरण कटिबद्ध आहे. वर्धापन दिनाच्या निमित्ताने ग्राहकांना आवाहन करण्यात येते की कृपया दैनंदिन जीवनात नियमितपणे विद्युत सुरक्षा नियमांचं पालन करून वीज वापर करावा. तसेच विद्युत सुरक्षेबाबत आवश्यक करावयाच्या व न करावयाच्या गोष्टी, ज्यामध्ये विद्युत सुरक्षेसाठी काय करावं व काय करू नये याबाबत काही सूचना जारी केल्या आहेत. याबाबत महावितरणचेच अमरावती ग्रामीण विभागाचे कार्यकारी अभियंता प्रफुल्ल लांडे यांनी सविस्तर माहिती दिली.
आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की महावितरणचा नुकताच विसावा वर्धापन दिन व सुरक्षा सप्ताह हा महावितरणने सगळीकडं साजरा केला आहे. त्यानिमित्ताने आपल्या अमरावती ग्रामीण विभागातही सगळीकडं जो आहे हा सुरक्षा सप्ताह सगळ्या महावितरणच्या कार्यालयामध्ये साजरा करण्यात आला आहे. त्या निमित्ताने आपण व आपल्या कुटुंबियासाठी जी काही काळजी आपण ग्राहक म्हणून घ्यायला पाहिजे, त्यानिमित्ताने काही गोष्टी मी आपणास सांगणार आहे. त्याचे पालन जे आहे ते आपण करावे अशी महावितरणतर्फे एक विनंती आपल्या सर्वांना करण्यात येणार आहे. ज्या अनुषंगाने कुठलाही अपघात जो आहे, प्राणांतिक अपघात आहे, त्याला आपण टाळू शकतो. सर्वप्रथम आपण नेहमीच जे आहे इलेक्ट्रिशियन जे आहे परवानाधारक यांच्याकडूनच जे आहे ती सगळी कामे आपण करून घेतली पाहिजे. वायरिंग, प्लग, सॉकेट जे आपल्या घरामध्ये असतात याची वरचेवर तपासणी जी आहे ती आपण केली पाहिजे. शॉर्ट सर्किट किंवा विजेचा धक्का लागल्यास मुख्य स्विच जो आहे तो त्वरित बंद करण्यात यावा. लहान मुलं बाळं जे काही आपल्या घरामध्ये आहेत त्यांना विजेच्या सर्किटपासून दूर ठेवावे. विद्युत उपकरणांना ग्राउंडिंग किंवा अर्थिंग आपण म्हणतोय ते आपण व्यवस्थित करून घ्यावे. आपत्कालीन स्थितीमध्ये एकोणीस बारा या क्रमांकावर संपर्क आपण साधावा. विद्युत अपघात टाळण्यासाठी आर सी बी ज्याला म्हणतो आपण आर सी सी बी, ज्याच्यामुळं सर्किट ट्रिप होतो व अपघात टाळता येतो, याचा वापर आपण सर्वांनी करावा. I S I mark असलेली विद्युत उपकरणे जी आहे हीच आपण वापर करावा. कूलरमध्ये पाणी ओतण्यापूर्वी जो आहे कूलरचा मेन स्विच जो आहे तो बंद करावा, जेणेकरून कूलरमध्ये बरेच अपघात जे आहे ते आपल्याकडं घडताना दिसतात. शेतकऱ्यांनी कुंपण जे आहे कुंपणाला जो आहे तो विजेचा तार बांधून कुठल्याही प्रकारचं जे आहे त्याला वीज पुरवठा करू नये, अशामुळेही बरेचसे अपघात जे आहे आपल्या निदर्शनास आलेले आहे. त्यामुळं त्याचाही वापर जो आहे तो शेतकरी बांधवांनी करू नये अशी सगळ्यांना एक कळकळीची विनंती आहे. कोणत्याही आता पावसाळा येतोय, कुठल्याही तुटलेल्या विजेच्या ताऱ्याला किंवा उघड्या वायरला आपण हात लावू नये, ज्यामुळे अपघात जो आहे हा टाळता येतो.
विजेच्या उपकरणावर तातडीने पाणी सोडल्यास तसे करू नका. जास्त भार टाक टाकणारी उपकरणे जे आहे ते एकाच सॉकेटमध्ये लावू नका. स्वतः वायरिंग किंवा दुरुस्ती करण्याचा प्रयत्न करू नका. जे इलेक्ट्रिशियन्स आहे त्यांच्याकडूनच ते काम करून घेणे योग्य राहील. कोणतीही धातूची वस्तू आपल्या इलेक्ट्रिकच्या प्लग सॉकेटमध्ये आपण टाकू नका, त्याच्यामुळं शॉक लागण्याचा पुरेपूर वाव तिथे असतो. कोणतेही ओले हात किंवा पायांनी विजेचे उपकरण जे आहे हे आपण हाताळू नका. आपल्या सुरक्षेसाठी जे आहे महावितरण जे आहे हे नेहमी सज्ज आहे. आपणही आपली जबाबदारी ओळखून सुरक्षित वीज वापर सुनिश्चित कराल ही अपेक्षा. आम्ही सुरक्षेचे शिल्पकार शून्य अपघात संकल्पनेने करू महावितरणचे ध्येय साकार अशी आपणा सर्वांना विनंती आहे. तसंच आपल्याकडं जे येणारे महावितरणचे बिल आहे याचा आपण विविध उपयोगांनी जे आहे त्याचा बिलांचा भरणा आपण करू शकतो. महावितरणचे ॲप जे आहे ते तयार झालेले आहे, त्यावरनं आपण विजेसाठी लागणारा अर्ज आपण करू शकतो. आपल्या आपल्या विजेचे बिल जे आहे हे आपण त्या ॲपद्वारे आपण भरू शकतो. ऑनलाईन बँकिंगमध्ये जे आहे जवळपास सत्तर ते ऐंशी टक्क्याचे ग्राहक जो आहे तो आपला ऑनलाईन वापर जो आहे महावितरणच्या सेवेचा हे कर आपण करताय. आपणाही सगळ्यांना विनंती आहे की जास्तीत जास्त लोकांनी जो आहे तो महावितरणच्या मोबाईल ॲप डाउनलोड करावा व त्याच्यावर ज्या काही ऑनलाईन सेवा आहे याचा पुरेपूर उपयोग करावा अशीच पुन्हा एकदा सर्व आपल्या सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.